हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा माझ्या नवीन चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार, तर आज आपण करणार आहे पूजा. तर मी कशा प्रकारे मी पूजा करते, कसं मी घराचा जो उंबरठा आहे त्याच्यावरती मी हळदीचं लेपन कशा प्रकारे करते, देवाची पूजा मी कशी प्रकारे करते, मी हे तुम्हाला आज ब्लॉगच्याद्वारे दाखवणार आहे. तर आणि नंतर आपण दुपारच्या नंतर आपण मठात जाणार आहे, ते देखील ब्लॉगमध्ये असणार. तर तुम्ही बघा आणि तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट्समध्ये सांगा आणि काय चुकलं असेल ते देखील कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, तसं मी सुधारण्याचा प्रयत्न करेल. तर आता आपण देवपूजा वगैरे करून घेऊया. घरातली पूर्ण कामं झालेली आहे, फ्रेश वगैरे होऊन आता देवपूजा करायला मी सुरुवात करते. चला बघूया.
स्वामी समर्थ
इथे बघ.
नको
तो मम्मा काकू मम्मा काकू बघ. काय काय आता बघायचं वरती करायचं. मच्छी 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 हा म्हणतो ना ते कॅमेरा
नमो नमो श्री दिसतंय?
कोण नाही दिसत.
कुंकू लावताना? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हा का बोलायचं बोलू बोलू बोलू. हा होता.
जा जरा पाणी पाहतो, पण ऐकत पण नाहीस.
अरे त्याला तर बघ.
त्याला घेऊन जा उचलून आणि बॉटल लाव तिच्या तोंडाला. श्री स्वामी मागे चाल.
तुला बोलतो. वा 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 वा.
समर्थ, श्री स्वामी.
उंबरठ्यावर लेपन करायला मी हळदीमध्ये गोमूत्र आणि पाणी मिक्स करून हळद म्हणजे चांगले मिक्स करते आपण उंबरठ्यावरती लावून घेण्यासाठी. आणि हळदीमध्ये गोमूत्र मिक्स केलंच पाहिजे.
तुम्ही आलो हा.
ही हळद आपण मिक्स करून घेतलेली आहे. त्याच्यानेच दरवाजा गुरुवारी स्वच्छ कपड्यांनी पुसून घेऊन त्याच हळदीच्या लेपाने आपण स्वस्तिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी देव असे मंदिरामध्ये ठेवून घेतलेले आणि हार फूल वगैरे मस्त देवांच्या पुढे ठेवलेले व्यवस्थितपणे. देव व्यवस्थित लावून झाल्याच्या नंतर दिवा अगरबत्ती करून घेतलेली आहे देवाऱ्यात. त्यानंतर तुळशीची देखील पूजा करून घेतली. हळद कुंकू तुळशीला हे केलं, अर्पण केल्याच्यानंतर फूल ठेवलं आणि अगरबत्ती देखील तुळशीला लावून घेतलेली आहे. पाणी टाकले आहे तुळशीला. लेपन बघू शकता तुम्ही हळदीचं. आणि हे डेली केले तरी अगदी उत्तम आहे.
तर
अशा प्रकारे मी देवाची देवपूजा करून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि काय चुकलं असेल ते देखील कमेंट्समध्ये सांगा. मी सुधारण्याचा नक्की नक्की प्रयत्न करेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता ऊन खूप आलं आहे. चारच्या नंतर आपण मठात जाऊया. शक्यतो 5-5:30ला गेलो तर आपल्याला आरती मिळेल. तर बघू कसं काय प्रयत्न करेल आरतीलाच जाण्यासाठी. तर तुम्हाला देखील मठातला व्ह्यू दाखवते. गेल्या टायमिंगला पण दाखवलेलं आहे, ह्या वेळेस पण दाखवते, वेगळं काहीतरी. पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. तर मी मागाशी सांगितलेलं की आज आपल्याला मठात जायचं होतं, गुरुवार होतं त्यामुळे पण मठात जायचं मला शेठने Cancel केलेलं आहे. ॲक्च्युली त्याच्या हाताला लागलं आहे, मी दाखवते तुम्हाला. हे दिसत असेल इथं ह्या बोटाला लागलंय. अरे म्हणजे तो आता झाला 7 महिन्याचा झालाय म्हटल्यावरती असं पकडून उभं राहायला जातो. तसंच तो पाळणा पकडून उभा राहायला गेला आणि पाळण्याचं ना साईडचं जे पाईप असतं ते वाटतं त्याच्या हाताला लागला आणि हाताला लागल्याच्यानंतर खाली पडला तो. तर तेव्हा मला वाटलं डोक्याला वगैरे आपटलं असेल, हात वगैरे सोडला असेल. तर नंतरला बघितलं की त्याचा हाताला लागलं होतं ते आणि रक्त खूप निघत होतं. आता म्हणजे गेली असती मठामध्ये, पण अंग आता त्याचं ना थोडं गरम होतंय. संध्याकाळी बघूया आता डॉक्टर येतील त्या अगोदर त्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं. का ॲक्च्युली कसं लोखंड लागलं त्यामुळे भीती आहे जरा, आणि लहान आहे त्यामुळे अजूनच भीती आहे. तर संध्याकाळी डॉक्टरांकडे घेऊन जाईल.
लागले तोच हात तोंडात जातो त्याच्याबरोबर. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. टाटा बाय बाय करा. टाटा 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 टाटा. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Tata Tata.
Good bye. Bye bye, tata, good bye.